नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग पाठ क्रमांक 3 पृथ्वी आणि जीवसृष्टी या पाठाचा स्वाध्याय पाहूया. या पाठामध्ये आपण पृथ्वीचे आवरणे, त्याचबरोबर भूरूपांचे विविध प्रकार पाहिले, तसेच जलचक्र म्हणजे काय, ते कसे तयार होते याविषयी माहिती पाहिली आणि त्याचबरोबर पाण्याचे विविध प्रवाहाचा देखील माहिती पाहिली आणि पाऊस कसा पडतो हे देखील समजून घेतलं. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा पाठ चांगल्या प्रकारे समजला असेल. तर आता या पाठाचा आपण स्वाध्याय पाहूया. पहा स्वाध्याय, यामध्ये प्रश्न पहिला आहे काय करावे बरे. यामध्ये 1, उन्हात फिरले की त्वचेवर चट्टे पडतात. आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, दुपारच्या कडक उन्हात फिरू नये. बाहेर जाणे आवश्यक असेल तरच छत्री वापरावी. हातपाय झाकले जातील असे सुती कपडे वापरावेत. चेहऱ्यावर रुमाल बांधून संरक्षण करावे. घरी परतल्यावर गार पाणी चेहऱ्यावर मारावे, त्यामुळे त्वचेचे तापमान खाली उतरायला मदत होते. आणि सनस्क्रीन मलम लावावे म्हणजे त्वचेवर चट्टे पडणार नाहीत. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, जरा डोके चालवा. यामध्ये अ, सूक्ष्मजीव महत्त्वाचे का आहेत. आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, पृथ्वीवरच्या प्रत्येक आवरणात सूक्ष्मजीव आहेत. हे सूक्ष्मजीव अनेक कार्य करीत असतात. अन्न साखळीतही त्यांची महत्त्वाची जागा आहे. वनस्पतीच्या व प्राण्यांच्या मृत अवशेषापासून सूक्ष्मजीव पुन्हा माती व क्षार बनवतात. सूक्ष्मजीव नसते तर हा सर्व कचरा पृथ्वीतलावर साचून राहिला असता. म्हणून पृथ्वीतलावर सूक्ष्मजीव महत्त्वाचे आहेत. अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पूर्ण करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न आ, समुद्रातून मिळणारे अन्न यावर विचार करा, माहिती मिळवा आणि 10 ओळी लिहा. आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, भारताला विस्तृत समुद्रकिनारा लाभला आहे. भारतात प्रामुख्याने शार्क, सार्डिन, बांगडा, पापलेट इत्यादी जातीचे मासे आढळतात. ते तेथील लोकांच्या आहारातील विशेष अन्न आहे. 2, सागरात आढळणाऱ्या वेगवेगळ्या माशापैकी काही जाती खाद्य म्हणून वापरल्या जातात. 3, माशातील उत्कृष्ट प्रथिने व मेदाम्ले यामुळे चांगले पोषण होते. 4, शिंपले, माकले, कालव अशा मृदुकाय प्राण्यांना अन्न म्हणून मागणी असते. 5, समुद्रात निरनिराळे शेवाळे असतात. भारतात ती खाल्ली जात नसली तरी इतर आशियाई देशातल्या लोकांचे ते आवडते अन्न आहे. त्यानंतर पुढील 6, कोळंबी, सेवंडे, खेकडे असे प्राणी जगभरात आवडीने खाल्ले जातात. त्यानंतर 7, अन्नाशिवाय माशापासून तेल, खते, औषधे व इतर अनेक पदार्थ तयार केले जातात. त्यानंतर 8, किनारपट्टीच्या भागात मिठागरांच्या साहाय्याने सागराच्या खाऱ्या पाण्यापासून मीठ मिळवले जाते. मीठ हे आहारातील मुख्य घटक आहे. अशा प्रकारे आपणाला या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. यामध्ये 1, ढग कशाचे बनलेले असतात? आता आपण याचं उत्तर लिहा. उत्तर, ढग पाण्याच्या सूक्ष्म कणापासून बनलेले असतात. सूर्याच्या उष्णतेने जमिनीवरील पाण्याचे बाष्प बनते. हे बाष्प हवेपेक्षा हलके असल्याने वातावरणात उंचावर जाते. येथे बाष्पाचे संघनन होऊन त्यापासून पाण्याचे सूक्ष्म कण बनतात. हेच कण ढग बनून तरंगत राहतात. अशा प्रकारे आपण ढग कशाचे बनलेले असतात या प्रश्नाचं उत्तर लिहिलेलं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आ, जीवावरण कशाला म्हणतात? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, पृथ्वीच्या शिलावरण, जलावरण आणि वातावरण या तिन्ही भागात आढळणाऱ्या सर्व प्रकारच्या सजीवांना एकत्रितपणे जीवावरण असे म्हणतात. वनस्पती, प्राणी आणि सूक्ष्मजीव हे एकत्रितपणे जीवावरण बनवतात. अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर पूर्ण करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक ई, तुमच्या परिसरात असणाऱ्या विविध भूरूपांची यादी तयार करा. त्यातील कोणतेही दोन भूरूपाचे वर्णन करा. आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. आमच्या परिसरात छोटी टेकडी आणि मैदान आहे. दूरवर पर्वताच्या रांगा दिसतात. या पर्वताच्या मध्ये दऱ्या आणि खिंडी आहेत. आता भूरूपांची यादी तयार होईल. टेकडी, पर्वत, मैदान, दरी आणि खिंडी. त्यापैकी आता आपण टेकडीचं वर्णन करूया. पहा, टेकडी म्हणजे छोट्या उंचीचा डोंगर. टेकडीवरची जमीन उतरती असते. टेकडीवर सहज चढून जाता येते. टेकडीवर झाडे लावून तेथील मातीची धूप थांबवता येते. आता दुसरं भूरूप आहे मैदान. पहा, मैदान गाळाच्या मृदेचा एक सलग पट्टा म्हणजे मैदान होय. या भूरूपावर मानवी वस्ती जास्त प्रमाणात आढळते आणि मैदानाचा उपयोग शेती करण्यासाठी जास्त प्रमाणात होतो. अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पूर्ण करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, पुढील दोन वाक्यातील भूरूपदर्शक शब्दांना अधोरेखित करा. पहा, या ठिकाणी आपल्याला दोन वाक्य दिलेले आहेत आणि त्यामध्ये असणारं भूरूप आपल्याला ओळखायचं आहे. एक आहे पहा, आमीनचे घर डोंगराच्या पायथ्याशी आहे. आता यामध्ये जर नीट आपण निरीक्षण केलं तर डोंगर हे या ठिकाणी काय आहे, भूरूप आहे. त्या ठिकाणी आपण अंडरलाईन करायचे आहे. त्यानंतर दुसरं आहे आ, रिया पठारी भागात राहते. या वाक्यामध्ये पठार हे भूरूप आलेलं आहे, तर आपण पठार या शब्दाखाली काय करायचं आहे, अधोरेखित करायचं आहे. अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे 5, माहिती लिहा. यामध्ये आपल्याला बाष्पीभवन, संघनन आणि जलचक्र याची माहिती लिहायची आहे. तर आता आपण बाष्पीभवन म्हणजे काय त्याची आता माहिती लिहूया. पहा, बाष्पीभवन उत्तर, उष्णतेमुळे द्रवाचे बाष्पात रूपांतर होते. या क्रियेला बाष्पीभवन म्हणतात. पृथ्वीवरील पाण्याचे सूर्याच्या उष्णतेने सतत बाष्प होत असते. जमिनीत जिरलेल्या पाण्याचेही बाष्प बनत असते. बाष्पीभवनाच्या या क्रियेमुळे बनलेले बाष्प हवेपेक्षा हलके असते, त्यामुळे ते वातावरणाच्या वरच्या थरात जाते. येथे त्याचे संघनन होऊन पावसाच्या रूपात पाणी पुन्हा जमिनीवर येते. बाष्पीभवनामुळे अशा रीतीने पर्जन्य येणे आणि जलचक्र सतत चालू राहते या दोन महत्त्वाच्या क्रिया घडत असतात. अशा प्रकारे बाष्पीभवन या प्रश्नाचं उत्तर आपण लिहायचं आहे. त्यानंतर पुढील आ आहे पहा संघनन. आता संघनन म्हणजे काय ते आता आपण लिहूया. पहा उत्तर, संघनन म्हणजे बाष्प थंड होऊन त्याचे द्रवात रूपांतर होण्याची क्रिया. निसर्गात संघननाच्या क्रियेमुळे पाऊस पडतो. उंचावर पोहोचलेल्या बाष्पाचे संघनन होऊन त्यापासून पाण्याचे सूक्ष्मकण तयार होतात. याचपासून ढग बनतात आणि मग पाऊस येतो. अशा प्रकारे आपण संघनन म्हणजे काय याची माहिती लिहिली. त्यानंतर पुढील आहे ई जलचक्र. आता जलचक्र म्हणजे काय ते याची माहिती लिहू. उत्तर, सूर्याच्या उष्णतेने जमिनीवरच्या पाण्याचे सतत बाष्प होत असते. हे बाष्प हवेपेक्षा हलके असते, त्यामुळे ते वातावरणाच्या उंच थरात जाते. उंचीवरच्या कमी तापमानामुळे बाष्प थंड होऊन त्याचे संघनन होते. या बाष्पापासून पाण्याचे सूक्ष्मकण बनतात. हे लहान कण ढगाच्या रूपात आकाशात तरंगत राहतात. पाण्याचा प्रवास एखाद्या चक्राप्रमाणे अखंड चालू राहतो. यास जलचक्र असे म्हणतात. अशा प्रकारे आपण माहिती लिहा या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर पूर्ण केलेलं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6, कोणतेही दोन उदाहरणे लिहा. पहा आता यामध्ये आपणाला अ आहे हवामानाशी संबंध असलेल्या घडामोडी. तर आता हवामानाशी संबंध असलेल्या कोणत्या घडामोडी आहेत त्याचं आपण उत्तर लिहूया. पहा उत्तर 1 ढग तयार होणे, 2 धुके पडणे, 3 पाऊस येणे, 4 चक्रीवादळ येणे, 5 जोराचा वारा सुटणे. या सर्व घटना हवामानाशी संबंधित असलेल्या आहेत. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे आ पाणी उपलब्ध असणारी ठिकाणे. आता आपण पाणी उपलब्ध असणारे कोणकोणते ठिकाणे असतात त्याबाबतचं उत्तर लिहूया. उत्तर ओहळ, ओढा, सरोवर, तळे, धबधबा, हिमनग, नदी, समुद्र इत्यादी पाणी उपलब्ध असणारे ठिकाणे आहेत. अशा प्रकारे या ठिकाणी आपण प्रश्न क्रमांक 6 कोणत्याही दोन उदाहरणे लिहा पूर्ण केलेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक 7, जलचक्राची नामनिर्देशित आकृती काढा. आता आपणाला जलचक्र आपण या पाठामध्ये शिकलेलं आहे, तर आपल्याला जलचक्राची आकृती काढायची आहे, त्याचबरोबर त्याला नावं देखील द्यायचे आहेत. तर आता आपण अशा प्रकारे जलचक्राची आकृती काढायची आहे. या ठिकाणी आपल्याला पहा जलचक्राची आकृती दिसत आहे. त्यामध्ये बाष्पीकरण कशा प्रकारे होत आहे, त्याच्यानंतर संघनन क्रिया होत आहे आणि नंतर पाऊस पडत आहे. पावसाचं पाणी पुन्हा समुद्राला मिळतं, पुन्हा त्याचं बाष्पीभवन होत आहे. अशा प्रकारे आपण जलचक्राची आकृती पूर्ण करायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण पाठ क्रमांक 3 पृथ्वी आणि जीवसृष्टी हा पाठाचा स्वाध्याय पूर्ण केलेला आहे. या पाठाच्या खाली आपल्याला एक उपक्रम दिलेला आहे. पहा, वातावरणाच्या थराविषयी अधिक माहिती मिळवा. तर आपण आपल्या शिक्षकांच्या मदतीनं, मित्रांच्या मदतीनं किंवा इंटरनेटच्या माध्यमातून आपण वातावरणाच्या थराविषयी अधिक माहिती मिळवायची आहे. तर मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडणार आहे, तसेच तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी देखील होणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन पाठासह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.